नमस्कार, मी नरेंद्र खंबायत. आपण पाहत आहात Sarvam news twenty four. Adawad police स्टेशनमध्ये श्री दत्त जयंती उत्साहात साजरी. चोपडा तालुक्यातील अडावद येथील पोलीस ठाण्याच्या आवारात असलेल्या श्री दत्त मंदिरात दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रमोद वाघ यांच्या हस्ते सपत्नीक सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. श्री दत्त जयंतीनिमित्त भंडाऱ्याचेही आयोजन करण्यात आले होते. सालाबादाप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेल्या या जयंती महोत्सवात शेकडो भाविक भक्तांनी श्री दत्ताची उपासना करून मनोभावे पूजा अर्चा केली व भंडाऱ्याचा आस्वाद घेतला. या प्रसंगी जयनारायण दहाड, के व्ही अप्पा देशमुख, सरपंच बबन खातडवी, श्रीकांत दहाड, अलीम अली काझी, सचिन महाजन, हनुमंत महाजन, सुरेश निमगडे, भरत गायकवाड, कमलेश चौधरी, महेश पाटील, धीरज बाट, शशिकांत कानडे, लोणीचे पोलीस पाटील नरेंद्र पाटील, पेमराज पवार, भीमराव महाजन, गुलाब पाटील, अमोल कासार, सेवानिवृत्त हवालदार दिनकर पाटील, नरेंद्र चौधरी, भरत नाईक, नासीर तडवी, शरीफ तडवी आदींसह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
चला या सर्वांनी पूजा करून घ्या.
तुला काय अडचण नाही, सांग, मी करतो, मला काही प्रॉब्लेम नाही.
मावशी फक्त नमस्कार.
हा बोल बोल. लिंक टाकायची आपल्याला, पेपरला बातमी द्यायची आपल्याला.